जय हिंद. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या प्रॅक्टिकल एक्झाम कधीपासून सुरू होणार आहे याची माहिती बघितली. या व्हिडिओमध्ये आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या विंटर एक्झाम दोन हजार पंचवीस म्हणजेच ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ज्या परीक्षा होणार आहे त्या परीक्षांचे परीक्षा कधीपासून चालू होणार आहे, म्हणजे विद्यापीठाच्या युनिव्हर्सिटी एक्झाम कधीपासून चालू होणार आहे याची माहिती बघणार आहोत. यामध्ये आपण Science and Technology faculty related science, engineering आणि फार्मास्युटिकल सायन्स या रिलेटेड जे काही अभ्यासक्रम आहे याच्या रेग्युलर आणि बॅकलॉगच्या परीक्षा कधी होणार पासून सुरुवात होऊ शकतात याची माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अद्याप जर का आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, F Y S Y T Y B S C, B S C computer science, नंतर बी एस सी बायोटेक्नॉलॉजी, त्यानंतर B S C hospitality study, animation, त्याच्यानंतर सायबर अँड डिजिटल सायन्स, त्याच्यानंतर बाकीचे देखील एकोणावीस चोवीस जे काही पॅटर्न आहे, त्यानंतर B S C computer application यांच्या जे काही परीक्षा आहे किंवा ॲनिमेशन पण असतील, F Y S Y T Y दोन हजार एकोणावीस पॅटर्न, दोन हजार वीस पॅटर्न, एकवीस पॅटर्न, काही ओल्ड पण पॅटर्न असतील, या सर्व यांच्या परीक्षा सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून स्टार्ट होणार आहे. हे एक टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेलं आहे. त्यानंतर एम एस सीचे जेवढे काही अभ्यासक्रम आहे ज्यामध्ये M S C physics, chemistry, त्याच्यानंतर ऑर्गॅनिक, इनऑर्गॅनिक सगळे त्याच्यामध्ये केमिस्ट्रीमध्ये आले. नंतर zoology, microbiology, botany, environmental science, electronic science, drug chemistry, biochemistry, statistic, नंतर बायोटेक्नॉलॉजीचे हे जे काही सगळे अभ्यासक्रम आहे किंवा M A oblique M S C math stat किंवा mathematics, geography, computer application, industry math and computer application असे जे काही अभ्यासक्रम आहे किंवा M S C computer application आहे दोन हजार एकोणावीस पॅटर्न, दोन हजार तेवीस pattern, N E P pattern या सगळ्या अभ्यासक्रमाच्या परीक्षा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरुवात होणार आहे असं टेंटेटिव्ह शेड्यूलमध्ये सांगितलेलं आहे. इंजिनिअरिंग फॅकल्टी रिलेटेड परीक्षा कधी कोणत्या अभ्यासक्रमाच्या कधी होणार आहे तर त्याच्यामध्ये एफ ई दोन हजार वीस पॅटर्न म्हणजेच N E P twenty twenty pattern, दोन हजार चोवीस पॅटर्न याच्या परीक्षा या सर्वसाधारणपणे जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच बारा जानेवारी दोन हजार सव्वीसला होण्याची शक्यता, सव्वीसपासून होण्याची शक्यता आहे. तर F E, S C, T E, B दोन हजार एकोणावीस, दोन हजार पंधरा किंवा एस सीच्या दोन हजार चोवीस पॅटर्नच्या परीक्षा या सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून टप्प्याटप्प्याने स्टार्ट होतील. एम ई फर्स्ट इयर दोन हजार पंचवीस पॅटर्न यांच्या परीक्षा बारा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून स्टार्ट होतील. तर एम ई दोन हजार सतरा पॅटर्न यांच्या सतरा अकरा दोन हजार पंचवीसपासून परीक्षा स्टार्ट होतील. M C A first year दोन हजार वीस पॅटर्न, एन ई पीचा पॅटर्न त्याच्या परीक्षा कधी होतील ते नंतर जाहीर करून देण्यात येईल. M C A second year दोन हजार वीस पॅटर्न, त्याच्यानंतर बॅचलर ऑफ आर्किटेक्चर पंधरा आणि एकोणावीसचा pattern, first year, second year, third year, fourth year bachelor of architecture एकोणावीस पॅटर्न यांच्या परीक्षा देखील सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला स्टार्ट होतील. तर फर्स्ट इयरच्या बॅचलर ऑफ आर्किटेक्चरच्या परीक्षा या दोन हजार पंचवीसच्या पॅटर्नच्या या बारा जानेवारी दोन हजार सव्वीसला स्टार्ट होतील. फार्मास्युटिकल सायन्स रिलेटेड जे काही अभ्यासक्रम आहे याच्यामध्ये प्रथम वर्ष फार्म डी, ओके, यांच्या परीक्षा यानंतर कम्युनिकेशन करून घेतल्या जातील. त्यांचं वे सेपरेट वेळापत्रक टेंटेटिव्ह शेड्यूल येईल. जे S second and third year D फार्मचे विद्यार्थी आहे एकोणावीस पॅटर्नच्या यांच्या परीक्षा पण सतरा अकरा दोन हजार पंचवीसला स्टार्ट होणार आहे. बी फार्मसी फर्स्ट इयर एकोणावीस पॅटर्न यांच्या पण परीक्षा नंतर जाहीर होतील. तर second year, third year, final year B फार्मसीचे विद्यार्थी आहे यांच्या परीक्षा पण सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट केल्या जाणार आहे. परीक्षेचं वेळापत्रक आहे ते परीक्षेपूर्वी एकवीस दिवस किमान अगोदर येत असतं, त्याच्यामुळे काळजी करू नका. लवकरच परीक्षेचं वेळापत्रक जाहीर होईल. त्यानुसार तुमच्या परीक्षा सकाळ शिफ्टला आहे, दुपार शिफ्टला आहे, तर कशा पद्धतीने असतील त्याचं सविस्तर टाइम टेबल आल्यानंतर आपण तुम्हाला शेअर करूयात. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण science and technology faculty related tentative एक्झामिनेशनचं schedule आपण पाहिलेलं आहे. हे शेड्यूल पुणे विद्यापीठाने सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जाहीर करून दिलं, बट पुणे विद्यापीठाच्या वेबसाईटवर ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला ते पब्लिश करून देण्यात आलेलं आहे. तुम्ही विद्यापीठाच्या अथोराइज वेबसाईटवर देखील हे पाहू शकता. तर याच पद्धतीने आपण बाकीच्या अभ्यासक्रमाच्या परीक्षा कधी होणार यासाठी सेपरेट आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ देखील आपण काळजीपूर्वक बघा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन माहिती भेटण्यासाठी आपण टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Take care. जय हिंद. धन्यवाद.